Hello friends, welcome back to my channel Pranali Betal blog. आज मी तुम्हाला सांगणार आहे खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली तुम्ही हात आणि पायांचे मेनिक्युअर पेडिक्युअर कसे करू शकता ते सांगणार आहे. तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे पण माझे व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. तर एक वेळ ही रेमेडी नक्कीच ट्राय कराल. रेमेडीचे रिझल्ट खूप अमेझिंग, खूपच छान आहे. ट्राय कराल तर तुमच्या हातावरची पायावरची जे गंदगी असणार एका वेळेतच निघून जाणार, किंवा टॅनिंगमुळे झालेली गंदगी असणार ते पण खूप सोप्या पद्धतीने निघून जाणार. तर ह्या पद्धतीने आपण रेमेडी बनवणे स्टार्ट करूया. तुम्ही पण ही रेमेडी खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवू शकता. यामध्ये अशी कोणतीच वस्तू मी ॲड ऑन करणार नाही आहे जी वस्तू घरी अवेलेबल नाही आहे. तर टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत थांबून राहा, कारण प्रत्येक वस्तूची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली पाहिजे त्याकरिता. तर सगळ्यात आधी तर ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. ॲलोवेरा जेल खूप सोप्या पद्धतीने स्किनची गंदगीला काढून टाकते आणि खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली आपल्या स्किनला ग्लोईंग बनवण्याचे काम करते. सगळ्यात आधी तुम्हाला ॲलोवेरा जेल घ्यायचे आहे. तर ॲलोवेरा जेल टाकल्यानंतर यामध्ये काही वस्तू आणखी ॲड ऑन करूया, कारण तुमची जेवढीही गंदगी आहे ती इझिली निघून जाणार आणि टॅनिंग पण रिमूव्ह होणार. नॉर्मली स्पेशली ही रेमेडी मी हात आणि पायांसाठी बनवणार, कारण तुम्हाला माहीत आहे आपले हात आणि पाय सगळ्यात जास्ती काळे होतात. हात आणि पायांवर खूप जास्ती मळ जमा होऊन जाते. तुम्ही फेशियल करत असणार चेहऱ्याचे, बट जेव्हा तुम्ही कुठेही बाहेर जात असणार तर तुम्ही घरी आल्यानंतर बघाल आपल्या हात आणि पायांवर खूप जास्ती मळ साचलेला दिसतच असेल, तर ते बघायला चांगले पण नाही वाटत. तुम्ही घरी सोप्या पद्धतीने हात आणि पायांवरची गंदगी दूर करू शकता, पण कोणाकोणालाच माहिती असते, काहीला माहिती पण नाही. तर त्यासाठी आज मी सर्वांना सांगणार आहे की तुम्ही खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली हात आणि पायांची मळ साफ करू शकता, म्हणजे की हात आणि पायांची गंदगी साफ करू शकता. मेनिक्युअर पेडिक्युअरसाठी तुम्ही 1000 रुपये पार्लरमध्ये जाऊन खर्च करता, त्याची पण नीड नाही राहणार तुम्हाला. जर तुम्ही ही रेमेडी ट्राय कराल तर तुम्हाला सगळ्यात आधी तर ह्या ॲलोवेरा जेलला चांगल्याने मिक्स करायचे आहे. जर का तुम्हाला ॲलोवेरा जेल चेहऱ्यावरती लावायचे असेल तर ते पण लावू शकता. जर तुमच्या चेहऱ्याला ॲलोवेरा जेल सूट होत असेल तरच लावा, नाहीतर काही लोकांना ॲलोवेरा जेल सूट नाही होत, काही लोकांना ॲलोवेरा जेल चेहऱ्यावरती नुकसान पोचवते, काही लोकांना फुटकुळ्या यायला लागतात, काही काहींना तर बारीक बारीक पिंपल्स पण येतात. तशा लोकांनी तर दूरच राहायला पाहिजे ॲलोवेराच्या. म्हणजे की ज्या लोकांना अजिबातच सूट होत नाही अशा लोकांनी तर दूरच राहायला पाहिजे ॲलोवेराच्या, त्यांच्यासाठी हेच चांगले राहणार. ॲलोवेरा जेलच्या बदलीवर तुम्ही रोज वॉटर वापरू शकता. त्यानंतर मी ॲड केलेले आहे ते आहे गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ आपण नॉर्मली मल्टीग्रेनवालेच पीठ यूज करतो पोळ्या बनवण्यासाठी, कारण तेच पीठ चांगले असते, कारण त्याच्यामध्ये 5 अनाज मिक्स असते. तर मी तेच पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ते पीठ नसेल तर तुमच्याकडे नॉर्मल पीठ असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता, पण मल्टीग्रेनवाले पीठ वापरणं चांगले राहते. पण जे पीठ आता तुमच्याकडे अवेलेबल आहे सध्या तुम्ही तेच घेऊ शकता. ह्यामध्ये आणखी आपल्याला ॲड करायचे आहे ते आहे हळद. हळद मी यासाठी घेतली आहे, स्किनचा कलर हळदने आणखी उजळेल. हळद नवरी नवरदेवाला लग्नाच्या आधी लावते, कारण नवरी नवरदेव सुंदर दिसले पाहिजे म्हणून. ह्या पद्धतीने तुम्ही पण लावू शकता. जेवढी पण गंदगी आहे हातावरची, पायावरची, चेहऱ्यावर पूर्णपणे चालली जाणार आणि सुंदर ग्लो येणार. पण ही रेमेडी आहे हात आणि पायांसाठी युजफुल आणि इफेक्टिव्ह राहणार. तर ह्या सगळ्या वस्तूला खूप छान पद्धतीने मिक्स करायचे आहे. मी लावून पण दाखवणार ही रेमेडी. आणखी एक गोष्ट सांगणार आहे, हळद जी घेतली आहे ती हळद कस्तुरी हळद आहे. कस्तुरी हळद मी इथे वापरलेली आहे, कारण कस्तुरी हळद जास्ती कलर सोडत नाही हातावरती. नॉर्मली जे घरची हळद आपण लावतो त्या हळदीचा कलर खूप जास्ती येतो, पण हे हळद लावल्यानंतर हात धुवून बघाल तर जास्ती कलर दिसणार नाही तुम्हाला, फक्त ग्लो दिसणार. त्यासाठी आपल्याला रेमेडी बनवण्यासाठी कस्तुरी हळदीचा वापर करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला कस्तुरी हळद यूज करायची आहे. जर तुमच्याजवळ नॉर्मलवाली हळद आहे तर तुम्ही ते पण यूज करू शकता, असं काही नाही आहे. मी असे नाही म्हणणार आताच्या आता बाजारमधून कस्तुरी हळद घेऊन या, ते तर तुम्ही कधीही घेऊन येऊ शकता. पण सध्या तुमच्याजवळ नॉर्मलवाली हळद आहे तर तुम्ही ते पण यूज करू शकता, असं काही नाही आहे. क्वांटिटी फक्त कमी घ्याल. तर हे वस्तू सगळ्या मिक्स झालेल्या आहे, तुम्ही बघू शकताय. तर सगळ्या वस्तू ह्या पद्धतीने मिक्स करायच्या आहे. तर आता आपण आणखी याच्यामध्ये ॲड करूया, ते आहे vitamin E capsule. Vitamin ईची कॅप्सूल जितकीही आपल्या हातापायावरती टॅनिंग जमलेली आहे ती इझिली रिमूव्ह करणार आणि स्किनला खूप सोप्या पद्धतीने ब्राईट आणि व्हाईट बनवणार आणि स्किनला सन टॅनिंगपासून पण प्रोटेक्ट करणार. तर यासाठी vitamin E capsule add on करायची आहे. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूलला मी पिनेने होल केलेला आहे आणि आता कटोरीमध्ये मी व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकत आहे. स्पेशली ही रेमेडी हात आणि पायांसाठी आहे. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकल्यानंतर चांगल्याने मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे चांगल्याने मिक्स झालेले आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे गुलाबजल. गुलाबजल आणि रोज वॉटर एकच असते. गुलाबजल लावल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती आणखी जास्ती निखार येईल आणि जास्ती सुंदर चेहरा दिसायला लागेल. तुम्हाला साबणपासून ॲलर्जी आहे तर तुम्ही साबणच्या ऐवजी रोज वॉटरने आपला चेहरा धुवू शकता, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स नाही येणार. जे पण पिंपल्स, दाणे, फुटकळ्या असतील चेहऱ्यावर ते पण रिमूव्ह होणार. ह्या पद्धतीने चांगल्याने मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर 10 मिनिट हे आपल्या स्किनवरती लावून ठेवायचे आहे. लावल्यानंतर 10 मिनिटांनी हात पायाला धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर तुमचे हात पाय आपोआप चमकायला लागेल आणि ग्लोईंग स्किन दिसायला लागेल. जर तुम्हाला रेमेडी आवडली असणार तर ट्राय नक्की कराल. एकदा व्हिडिओला ट्राय करून कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. तर आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.